शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद.
आज महाविकास आघाडी असा विचार करते की या मुलांना दर महिन्याला 4000 रुपयाचा भत्ता देऊ, त्याच्यातून त्यांनी अन्य ठिकाणी जाण्याच्या संबंधीचे मार्ग हे हाताळले पाहिजे. असे काही कार्यक्रम हातामध्ये घेतले आणि ते आम्हाला राबवायचे. ते आम्हाला कधी राबवता येतील? निर्णय घ्यायचा अधिकार तुम्ही बाळासाहेबांना दिला असेल, मला नको, मी काही विधानसभेला उभा नाही राहणार नाही. हा बाळासाहेबांना अधिकार दिला पाहिजे, ज्यांनी साखर कारखानदारी अतिशय उत्तम चालवली. मंत्रिमंडळामध्ये काम करत असताना ते शेतीमंत्री होते, मी शेतीमंत्री होतो. देशातल्या सगळ्या शेतीमंत्र्यांचं काम मी जवळून बघत असे आणि ज्या ज्या वेळेस देशाच्या शेतीमंत्र्यांच्या बैठका व्हायच्या त्यावेळेला शेतकऱ्यांचे खरे प्रश्न मांडून त्याचा मार्ग काढण्याच्या संबंधीची भूमिका मांडण्याच्यासाठी जे शेतीमंत्री पुढे होते त्याच्यामध्ये पहिला नंबर हा बाळासाहेब थोरातांचा होता. आणि अशा लोकांच्यामुळे आज आम्ही विचार करतोय की यांच्या हातामध्ये तुम्ही लोकांनी राज्य उद्या दिलं तर त्यांच्यामार्फत हे सगळे प्रश्न आणि हे सगळे नवीन कार्यक्रम कृतीमध्ये आणण्याच्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आज या भागात आल्याच्या नंतर मला जुने दिवस आठवतात. मी परभणीला एक वर्ष शाळेला होतो आणि त्यामुळे अनेक लोक माझ्या जवळीचे होते, तिथे शाळा शिकलो. त्या काळातली स्थिती वेगळी होती, आता काहीतरी वेगळं ऐकायला मिळते. मला आठवतं की परळीला मी शिकायला असताना आमचे काही मित्र होते. या मित्रांच्या मध्ये आमचे शंकरनाना खर्डे कोल्हाचे माझे मित्र होते. अनेकदा मी त्यांच्या घरी गेलो आणि मला सांगण्यात आलं की आजच्या उमेदवार त्यांच्या कन्या आहेत, म्हणजे माझीच मुलगी. शंकरनानाची मुलगी म्हणजे दुसऱ्याची मुलगी कशी, माझीच मुलगी. आणि दुसरी गोष्ट अशी की या ठिकाणी सांगण्यात आलं की एकदा निवडणुकीच्या वेळेला यांच्या घरामध्ये तिकीट दिलं होतं. यांच्या घरामध्ये तिकीट देऊन चंद्रकांत पाटील गोगरे ते महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आम्हा लोकांच्यावर आमदार होते. मी त्यावेळेस राज्य सरकारमध्ये होतो, त्यांच्या घरी गेलो लोणीला, अनेक वेळा भेटतोय. एक सज्जन माणूस, शेतकऱ्याच्या हिताची जपणुकीची अतिशय आस्था असलेल्या असे व्यक्ती आणि त्यांच्या घरातले असून नाही, म्हणजे या दोन्ही बाजूने आमच्या आहेत. आता जी व्यक्ती दोन्ही बाजूने आमची आहे अशा व्यक्तीला मी तुम्हाला सांगितलं तर तुम्ही मतं दिल्याशिवाय राहाल? येणार ना मत?